कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठामधून महादेवी हत्तीण गुजरातमधील वनतारा केंद्रात पाठवल्यानंतर संपूर्ण पंचक्रोशीत संतापाची लाट उसळली आहे. तब्बल 743 गावातून या निर्णयाचा तीव्र निषेध होत असून ग्रामस्थांनी थेट रिलायन्स जिओवर बहिष्कार टाकत जिओ बॅन मोहीम सुरू केली आहे. धार्मिक भावना दुखावल्यामुळं आता हे आंदोलन गाव पातळीवरून सोशल मीडियावर झळकू लागलंय. नांदणी मठात गेले 33 वर्ष राहणारी आणि धार्मिक विधींचा अविभाज्य भाग असलेली महादेवी हत्तीण अखेर न्यायालयाच्या आदेशानुसार गुजरातमधील अंबानी यांच्या वनतारा हत्ती केंद्रात रवाना करण्यात आली. मात्र तिचं स्थलांतर होताच पंचक्रोशीतील तब्बल 743 गावांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. महादेवी हत्तीण केवळ एक प्राणी नसून नांदणी गावाच्या धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक ओळखीचा भाग होती. तिच्या जाण्यामुळे अनेकांचे डोळे भरून आले. ग्रामस्थांनी आणि मठाधिपतींनी भावनिक निरोप दिला, पण मनात खोल असंतोष ठसठसत राहिला. या संतापाचं रूपांतर आता आर्थिक आणि तांत्रिक बहिष्कारात झालं आहे. हत्तीणीच्या स्थलांतराला रिलायन्स फाउंडेशन आणि अंबानी जबाबदार असल्याचं मानत ग्रामस्थांनी जिओ हटाओ, जिओ बॅन अशा हॅशटॅगसह सोशल मीडियावर मोहीम सुरू केली आहे. अनेक जण आपल्या जिओ सिम कार्डचे रिचार्ज बाकी असतानाही ती दुसऱ्या नेटवर्ककडे पोर्ट करत आहेत. ग्राहक सेवेवर संतप्त कॉल्सचा भडीमार होतोय. अंबानीला सांगा आमचा हत्ती परत द्या, मगच जिओ वापरू, असा निर्धार आता गावागावातून स्पष्ट होतोय.
गुड मॉर्निंग, दीक्षा बोलते जिओमधून. तर माझं बोलणं तर प्रसाद सरांसोबत होतं.
हा, बोला की.
तर जसं मी ते चेक करते, तुम्ही 15 फेब्रुवारी 2023 पासून आपल्या जिओच्या सर्व्हिसेस यूज करताय. जो तुम्ही 28 दिवसांचा प्लॅन घेतलेला आहे, याला एक्सपायर होण्यासाठी 15 दिवस बाकी आहे.
हा, बर
जो डिव्हाइस यूज करताय तो आहे 5G.
बर.
काही इश्यू होतोय का तुम्हाला जिओ सर्व्हिस किंवा नेटवर्क कनेक्टिव्हिटीला घेऊन? हा सर्व्हिस फीडबॅक कॉल आहे.
नाही नाही, ते आमचा इश्यू झाला आहे आणि अंबानीचा कुठला प्रोडक्ट वापरणार नाही. आमच्या इथं हत्ती घेऊन गेला अंबानीने, त्यामुळे जिओ आणि रिलायन्सशी रिलेटेड आम्ही कुठलाही प्रोडक्ट वापरणार नाही, त्यामुळे मी पोर्टिंगला टाकलेला आहे.
काय इश्यू होतोय सर नेमका?
हा, ओके. अंबानी आमच्या इथून हत्ती घेऊन गेला आहे महाराष्ट्रातून आमच्या धर्माचा, त्यामुळे अंबानी रिलेटेड जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्टला आम्ही बॉयकॉट केला आहे, कुठलाही प्रोडक्ट वापरणार नाही, त्यामुळे पोर्टिंगला टाकलेला आहे.
तर हा प्रॉब्लेम काय आहे मी समजू शकत नाही आहे व्यवस्थित.
आमच्या इथं धार्मिक स्थळातील हत्ती अनंत अंबानीने घेऊन गेलाय बळजबरीनं, त्यामुळे आमच्या इथं आता सगळे जवळपास तुम्हाला आता परत कॉल यायला चालू होतील, जवळजवळ सगळेच कार्ड पोर्टिंग होत आहे तिथून आणि जिओला बॉयकॉट केलेला आहे आमच्या एरियातून, इथं कोल्हापूर जिल्ह्यातून.
अनेक ग्रामपंचायतींनी ठराव करत हत्तीण परत नांदणी मठात आणण्याची मागणी केली आहे. हातकणंगले तालुक्यातील माणगाव ग्रामपंचायतीनं देखील अशाच आशयाचा ठराव घेतला. या प्रकरणात पेटा आणि पर्यावरण विभागाच्या तक्रारी तसंच न्यायालयीन आदेशांमुळे शासनानं कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून स्थलांतर केलं असलं तरी गावकऱ्यांच्या भावना पूर्णपणे विरोधात उभ्या राहिल्या आहेत.
हा जिओ बॅन आता केवळ एका कंपनीविरोधातला बहिष्कार नसून तो ग्रामीण भागातील धार्मिक भावना आणि जनआंदोलनाचं एक ज्वलंत प्रतीक ठरतोय. सोशल मीडियापासून बाजारपेठांपर्यंत आणि ग्रामपंचायतीपासून ग्राहकांपर्यंत या आंदोलनाचा विस्तार होतोय. नांदणीसह परिसरात या घटनेचे सामाजिक आणि आर्थिक परिणाम दीर्घकाळ जाणवणार हे निश्चित.